प्रिय मित्रांनो, ह्या जगात आपला जन्म कशासाठी आहे असं जर मला कोणी विचारलं तर मी त्याला सांगेल की परमेश्वराच्या योजनेनुसार आपला जन्म हे परमेश्वराच्या इच्छेनुसार जगण्यासाठी आहे. कारण आपण त्या देवाची पुत्र आहोत, देवाच्या कन्या आहोत आणि त्या अनुषंगाने त्याला जे अपेक्षित आहे ते आपण केलं तरच आपण चांगलं जीवन जगू शकतो. आणि म्हणून चांगलं जीवन जगण्यासाठी जणू काही तो आपल्याला त्याचा पुत्र पाठवतो, त्याचा पवित्र आत्मा पाठवतो, त्याचे सगळे संस्कार पाठवतो, कृपाशक्ती पाठवतो, ज्याद्वारे आपण अधिक बलसंपन्न होऊ. आणि म्हणून परमेश्वराच्या योजनेनुसार जगण्यासाठी परमेश्वर आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य देतो. तसंच आपण जगावं ही त्याची अपेक्षा आहे.